आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेले शासन निर्णय, त्याचा विषय असा आहे, इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकाबाबत या ठिकाणी आपण विषय या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी प्रस्तावना थोडक्यात पाहूया. शिक्षण व शिक्षणाचे साहित्य त्यांचे सार्वत्रिकरण होणे, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, पाठ्यपुस्तके व वह्या यांच्या वजनाचे दप्तराचे ओझे वाढले जाणे, दप्तराच्या वाढत्या वजनाने विद्यार्थ्याच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम व सोबतच राज्यातील खेडोपाडी असणाऱ्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेत शिकायला जाताना पुरेसे लेखन साहित्य उपलब्ध नसणे या सर्व मुद्द्यांचा विचार करून शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस पासून इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये वह्यांची पाने समाविष्ट करण्याबाबतचा निर्णय संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये घेण्यात आला होता. बघा, म्हणजे मागच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसला या शासन निर्णयातील अनुक्रमांक आठमध्ये प्रस्तुत योजनेची यशस्वीता लक्षात घेऊन शालेय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून सदर योजना पुढे सुरू ठेवावी असे नमूद करण्यात आले आहे. म्हणजे ही योजना पुढे चालू ठेवणार होते, परंतु पहा या ठिकाणी संचालक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती अभ्यास संशोधन मंडळ बालभारती पुणे यांनी या संदर्भात संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये शासनाच्या असे निर्देश निदर्शनात आले आहे की सदर योजना प्रायोगिक तत्वावर असल्याने तसेच पुनश्च याबाबत वेळोवेळी आढावा घेऊन ही योजना पुढे सुरू ठेवण्याबाबत मूळ धोरणात विचार असल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात वह्यांची पाने समाविष्ट करून पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले आहे. बघा, यावर्षी देखील दोन हजार चोवीस पंचवीसला पाठ्यपुस्तके वह्याचे पाने त्यामध्ये समाविष्ट करण्यात आले होते, परंतु हे सर्व प्रायोगिक तत्वावर होतं. तथापि सदर योजनेचा आढावा घेतला असता पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या वह्यांच्या कोऱ्या पानांचा विद्यार्थ्यांकडून शिकलेल्या शिकवलेल्या घटकांच्या नोंदी घेण्यासाठी अपेक्षेप्रमाणे उपयोग झाल्याचे दिसून आले नाही. तसेच सदर योजनेचा उद्देश हा दप्तराचे ओझे कमी करणे असा होता, परंतु विद्यार्थी पुस्तके व सोबत वह्या देखील घेऊन येत असल्याचे तसेच पाठ्यपुस्तकामधील कोऱ्या पानांचा शैक्षणिक नोंदी घेण्याकरता वापर होत नसल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे सदर योजनेचा अपेक्षित उद्देश फारसा प्रमाणात सफल झाल्याचे दिसून येत आले नाही. उपरोक्त वस्तू वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यास अनुसरून शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. या ठिकाणी बघा, शासन निर्णय आता काय सांगतो ते पाहूया. संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे पुढील वर्षीपासून त्यापुढे पूर्वीप्रमाणेच नियमित पाठ्यपुस्तक वह्यांच्या पाण्याशिवाय उपलब्ध करून देण्यात यावीत. म्हणजे बघा, आता येत्या शैक्षणिक वर्षात दोन हजार पंचवीस सव्वीसला जे भाग एक दोन तीन चार येणार होते तसं न येता प्रत्येक विषयाचा एक स्वतंत्र पुस्तक, म्हणजे पहिले जसं पूर्वीप्रमाणेच नियमित पाठ्यपुस्तके होते त्याचप्रमाणे आता आणि ते वह्यांच्या बिना बिना वह्यांच्या पानाशिवाय ते पुस्तक उपलब्ध होणार आहेत, म्हणजे त्यामध्ये वह्याचे पानं नसणार. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरी संकेत करून काढण्यात येत आहे. या ठिकाणी साहेबांची डिजिटल स्वाक्षरी आहेत. अशाच प्रकारचा हा जी आर निर्गमित झालेला आहे की यापुढे आता विद्यार्थ्यांना जे पुस्तक मिळणार आहे त्या पुस्तकामध्ये वह्यांचे पानं नसणार आहेत. पूर्वीप्रमाणेच प्रत्येक विषयाचा स्वतंत्र असं पुस्तक असणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.